Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तुम्ही अविवाहित असाल किंवा विवाहित असाल, तुम्हाला एन्जॉय करायचं आहे, लाईफ थोडं आनंदाने जगायचं आहे आणि तुम्हाला एन्जॉय करत असताना एखादी तरुण मुलगी पाहिजे, सुंदर, स्मार्ट, आणि मिळत नसेल, पण तुमची इच्छा आहे, मग तुम्ही काय करू शकता? कुठेतरी कोणाला पटवण्याचा प्रयत्न करणार, त्याला समजून सांगणार, पण अशी काही गरज राहिली नाही आहे. दिव्या गिरी ही तरुणी आहे. या तरुणीनं इंस्टाग्रामवर एक जाहिरात दिली आहे. आपण पण इंस्टाग्राम उघडून पाहू शकतात. काय आहे जाहिरात? जाहिरात आहे, गर्लफ्रेंड भाड्याने मिळेल, काळजी करायची गरज नाही. तुम्हाला गर्लफ्रेंड जर पाहिजे असेल, पाहिजे तेव्हा पाहिजे तिथे भाड्याने मिळू शकतं आणि तुम्ही मस्तपैकी शायनिंग करू शकता. बरं, त्याचे रेट्स कार्ड पण दिले त्यांनी दिव्यानी इंस्टाग्रामवर. रेट काय आहे? तर तुम्हाला कॉफी डेटसाठी जर पाहिजे असेल ना गर्लफ्रेंड तर 1500 रुपये, पण पैसे ॲडव्हान्स द्यायचे हां. तुम्हाला जर विकेंडसाठी पाहिजे असेल तर 10,000 रुपये. आणि तुम्हाला कुठे पाहिजे असेल त्याप्रमाणे तुमचे रेट वाढत जातील. तुम्ही तिला बाहेर घेऊन जाणार आहे, हॉटेलात घेऊन जाणार आहे, तुम्ही तिला मॉर्निंगला कधी घेऊन जाणार आहे, मॉर्निंग वॉकला, डिनरला कधी घेऊन जाणार आहे, असे सगळं रेट कार्ड दिव्याकडे आहे. तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करायचा आणि तुम्हाला ती अवेलेबल करून देईल. पण सगळ्या या गोष्टी ॲडव्हान्स होतील. तुम्ही याच्यापूर्वी फॉरेनमध्ये, परदेशामध्ये हा प्रकार ऐकला असेल, आता भारतामध्येही सुरू झालेला आहे. जसं शॉपिंगची ॲड करतायत, कुकिंगची ॲड करताय, तशी भारतामध्ये आता गर्लफ्रेंड पाहिजे अशी ॲड सुरू झालेली आहे आणि ती भाड्याने मिळते आहे. काय हरकत नाही ना, आपल्याला कधी वाटलं तर घ्यायला विचार करा, चांगली आयडिया आहे. कधी कधी असं वाटतं आयुष्यामध्ये तीच तीच बायको किती कंटाळवाणा प्रकार आहे. हां, अर्थात ती जर आपल्याला चांगलं वागत असेल तर पाहिजे असते, पण आपली बायको खूप काम करते, कष्ट करते, नोकरी करते, पैसा कमवून आणते, मग आपल्याला वाटलं की थोडा चेंज हवा आणि तिला पण रिलॅक्स मिळावा. असाच प्रकार बिहारमधल्या जमशेदपूर इथे झाला. त्याबाबत जमशेदपूर पोलीस स्टेशनला एक तक्रार पण नोंद देण्यात आलेली आहे. काय झालं, या जमशेदपूरमधील जे संजय रविदास होते त्यांची मुलगी होती काजल. या काजलला पाहण्यासाठी एक स्थळ आलं. स्थळ कुठलं आलं? खरगपूरमधील मुंगीचे हिरालाल दास आहे त्यांचं स्थळ आलं आणि त्यांनी बघितली ती मुलगी, त्यांनाही आवडली आणि मग ते मॅरेज करायचं ठरवलं. लग्न झालं. त्यांची मुलगी काजल आणि हिरालाल यांचा विवाह झाला जमशेदपूरला. विवाह करून ते दिल्लीत आले. दिल्लीत आल्यावर काजलला असं कळालं की आपल्या यांच्या घरात कोणीतरी महिला आहे, तिचा वावर आहे, ती घरात राहते आहे. पुढे जाऊन तिला माहिती काढली, ती याची पहिली पत्नी होती. ही पहिली पत्नी त्या घरातच राहत होती. तिचं नाव होतं संगीता.
विचारणा केली तिने संगीताकडे, हिरालालकडे, काय प्रकार आहे या? दोघांनी कबुली दिली. संगीता आहे ना, ही एका चांगल्या बँकेमध्ये चांगल्या पगाराच्या नोकरीला होती आणि नोकरीमुळे तिला वेळ मिळत नव्हता घरातले कामधंदे करायला. आणि मग ती सांगायची संगीता, हे घरातले काम माझ्याकडून होणार, एखादी कामवाली बघ. या हिरालालने खूप ठिकाणी कामवाली शोधली, त्याला कामवाली काय मिळवणार घरात काम करण्यासाठी. मग त्यांनी शेवटी शक्कल लढवली, तर आपण एखादी बायकोच करून आणली, तिला जर कामाला ठेवली, कमी शिकलेली तर करू शकेल. काय नाही झालं, त्यांनी लग्न केलं काजलशी आणि घेऊन आला घरी आणि तिला काम सांगायला लागला. पण संगीता हुशार, ती काही तिने काही दिवस बघितलं, तिचं काही जमलं नाही. मग तिने भांडायला सुरुवात केली, शिवीगाळ केली आणि ती पळून गेली. ज्यांनी लग्न ठरवलं होतं त्यांच्याबरोबर ती पळून गेली तिच्या गावाकडे. आणि मग त्यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. मग पोलीस इकडे आले चौकशीला, हा सगळा प्रकार उघडकीस आला. यात वाईट काही नाही असं मला वाटतं. आपली पत्नी पैसे कमवत असेल, बाहेर कुठे जात असेल कामधंद्याला आणि तिला घरात काम करायला वेळ मिळत नसेल, तर हा पर्याय काही अयोग्य नाही असं मला वाटत नाही आहे. पण आपल्या पहिल्या पत्नीला विश्वासात घेऊन केलेलं हे कृत्य होतं आणि तिने संमती पण दिली होती, काय हरकत नाही. कामवालीपासून आपण सावध राहायला पाहिजे. उद्या कामवाली आपण ठेवली आणि तिने पुढे असा काही प्रकार केला, घरातले शेवटी काम करायला कोणतरी पाहिजेच असतं ना, घरकाम करणं, स्वयंपाक करणं. तर हा प्रकार सध्या खूप चर्चेमध्ये आहे.